हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने दुसऱ्यांदा विजयी झाले आहेत. त्यांचा विजय महायुतीला उभारी देणारा आहे, असं मत या मतदारसंघातील भाजपचे प्रभारी जगदीश मुळीक यांनी आज Kolhapur मध्ये पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीला कार्यकर्त्यांनी जोमानं कार्यरत राहावं, असं आवाहनही मुळीक यांनी केलंय.
राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघात भाजपचे पक्षप्रभारी नियुक्त करण्यात आले होते. यामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी जगदीश मुळीक यांच्यावर सोपवण्यात आली होती. आज मुळीक Kolhapur दौऱ्यावर आले होते. त्यांनी पक्ष कार्यालयात कार्यकर्ते, पदाधिकारी यांची बैठक घेतली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील खासदार धैर्यशील माने यांच्या विजयाचा आढावा घेतला. यानंतर पत्रकारांशी बोलताना मुळीक यांनी आपण खासदार माने यांच्या विजयाबद्दल समाधानी असल्याचं मत व्यक्त केलं.
सर्वच घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक अत्यंत प्रामाणिकपणे लढली, चांगल्या पद्धतीनं जिद्दीनं कष्ट घेतले आणि सर्वांनी मिळून एक दिलाने काम करून धैर्यशीलजी माने लोकसभेत पुन्हा एकदा खासदार म्हणून गेलेत. त्यांच्या विजयामुळं आम्ही सगळेच समाधानी आहोत. इथले कार्यकर्ते समाधानी आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की पुन्हा एकदा ते जोमाने कामाला लागतील आणि सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करतील.
Kolhapur जिल्ह्यात भाजपला पूरक वातावरण आहे. पक्षाचा जनाधार दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्याचा चांगला उपयोग करून घेत विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीला सर्व जागा जिंकून द्या, अशी सूचना आपण कार्यकर्त्यांना केली आहे, अशी माहिती जगदीश मुळीक यांनी दिली. पत्रकार परिषदेला पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, राहुल चिकोडे, राजवर्धन नाईक निंबाळकर उपस्थित होते.